म्हणले पाहिजे हे महागाला लय बेकार भेटलं गड्या, वस्तादाला वस्तादच आहे. त्यांनी यादी करून द्या, यादी मी मोडीतो त्यांची. माझ्याकडे मपली जबाबदारी, तुमच्याकडे तुमची. हा, तुम्ही सोशल मीडियावर ते तिकून टाकलं धडाधड सुरू करायचं आपलं. हा, जर आपलं लढायचं ठरलं तर आपलं चिन्ह नाही पाडा ठरलं, पाडायचं लय सोपं आहे. मग उभाट्यात नांगर आणला मराठ्याने ह्या बाहेर 8 बायलाचा गपा गप. त्यामुळे मी अमित काकाला सांगितलं त्या दिवशी, ते आले ते म्हणले मी आंदोलन मोडीत असतो पटेलाचं गुर्जराचं. अमित काकाला सांगितलं मी असं होत नसतं इकडं, टेन्शन घेऊ नका तुम्ही. तिकडं होत असेल ते तुमचं काय असेल ते मला माहीत नाही. तिकडं गुजरातचं बेट हे ते हे दीव दमण हे, तिकडं दारूचे बरेच कारखाने आहेत, सिलवाशाला आहेत, नगर हवेलीला ते होत असेल. तिकडं काही कपड्याच्या कंपन्यात हिरे माणिक मोती आहेत, ते तिकडं काय असेल. इकडं काय जमीन आणि गोट्याचे आहेत नुसते, आणि काय आहे दुसरं इकडं? इकडं काय मॅनेज व्हायला आणि फायनेज व्हायला. इकडं अमित काकाचा डाव चालून देत नाही मी, तुम्ही काळजी करू नका. हा, अमित काका पहिले साहेब होते मोठे, मोदी साहेब होते पहिले त्या टायमाला. अमित काका दुसरीकडे होते त्या टायमाला. आता दोघं बी आहे, तिघं बी होते, आणखी काही अडचण नाही. मी आहे ना, त्यांनी यादी टाकली की घोटाळा घातलाच. हा, त्याच्यातला काल एक माणूस आला होता, सांगू तुम्हाला, हाय टाईम तुम्हाला? तुम्ही म्हणता याचं अवघडच आहे, बोलून घेतो मग 10 मिनटं ऐका आणि 10 मिनटं ऐका. काल एक माणूस आला त्यांचा, आणि तो म्हणला मी 10 वर्षापासून मला म्हणते पुढच्या टायमाला तो राईट कोण करू, एवढ्या वेळेस आता त्याला जाऊन दे, आपल्याला काही करून निवडून यायचंय. त्याला काय म्हणले, आपलं ध्येय हे सत्तेत जाणं आणि काही करून आपल्याला निवडून यायचं. आणि एवढ्या वेळेस जरा त्याचं ही बरोबर मिरिट बराबर बसतं, माहिती आहे आज उशीर येतं रे. ते म्हणलं मिरिट त्याचं बराबर बसतंय म्हणे, तो यावेळेस बसेल, तो काय कर, तू थोडी त्याला साथ दिली की आपलं ते शीट निघत आहे, तुला पुढच्या वेळेस. ते आलं माझ्याकडं, ते म्हणते 10 वर्ष झालं मला पुढच्या वेळेस म्हणते, मी आता मरणार आहे पुढच्या टायमाला, मला पुढच्या टायमाला देतोच का? दुसऱ्या बारीनं त्या टायमाला असं झालं म्हणजे हुकलं म्हणला मा, त्याच्यापेक्षा मी काय त्याला येऊन देत नाही, त्याचं नाही मन आहे, मीच का करणार आहे म्हणे सगळा, हे होणार आहे. त्यामुळं फडणवीस साहेबांनी कितीही गणित लावलं आणि अमित काकांनी कितीही डोकं आपडलं, इथं केस डोक्यावर उगण्याची शक्यता कमी. इकडचं औषध लागू होतच नाही. हा, इकडं मराठ्यांनी चेकिंग करून द्यावं लागतं तरच ते औषध लागू होतं, नाही तर होत नाही. इथं मराठ्या संघ डोकं लावायचंच नाही, इथं अवघड खेळ आहे.
हा नसता मग तुमची मजा करा, तुम्ही राजकारणात राहा, तुम्ही सत्तेत राहा, मजा करा. मी जाहीर तुमच्या समोर सांगतोय, तुम्ही तुमच्या मजा करा राजकारणात, काय देणं घेणं नाही. आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची, तुम्ही तुमच्याकडे तिकडं मरा, काय देणं घेणं नाही. मला महासमाज मोठा करायचा, पण नाही दिलं इथं गणित फिनित नाही. त्यांनी याद्या केल्या, दोघाला करून द्या, दोघं तर लागले. हे म्हणते 30 राहिले, तो म्हणतो आमचे 155च्या पुढं थकलंय, थोड्याच विदर्भात गुंतलंय. तर ते टीव्हीला बातमी येतात, तुम्हाला खरं सांगतो यांचं कुठंच काय झालेलं नाही, चौकट गुंतलेलं यांचं. यादी नाही, भाजी नाही, काही नाही, काही नाही, नुसते बसत सात आठ बाटल्या पुढे ठेवलेल्या आहेत. ह्या इकडं इकडं मनुके दिसते, इकडच्या बाजूला बदाम दिसते, काही नाही. आणि ढोकळा एक दिसतो, ते ढोकळा ठेवलेला आहे मध्ये. जर कोणाकोणाला ढोकळा शुगर असल्यामुळे ढोकळे टाकळे ठेवते ते टेबलावर काही नाही. दुसरं तुम्हाला सांगतो, यांच्या कोणाच्याच याद्या तयार नाही, यांचा सगळ्याचा फेस पडलेला आहे. त्यांना वाटतं याची यादी तयार करा, तर ते म्हणते आमची तिसरी फेरी झाली. बरं का, आपल्या लेड्यात कडे ना तुम्ही ध्यानात ठेवा, मराठ्याचे जादू यांना सुधरूनच द्याय नाही. हे म्हणजे आमची यादी फिक्स झाली, आमच्या काथ्याकूट झाला. काल तर एक शब्द आला, आजचा काथ्याकूट शेवटचा होता. आता फक्त 10 जागेवर राहिले, 105 त्याला, 90 आम्हाला, 85 त्याला, असं. आणि आतून विचारलं का, ते म्हणतात कशाचं काय 85 नाही 83 नाही आमचं, ते म्हणते तीच जागा दे नाही तर जमत नाही, चाललो मी बाहेर. काय यांचं यांचं पण सगळं उघडं पडलं. पण मला आता राजकीय बोलायचं नाही, मी शब्द नाही दिला का, त्यामुळे हे नुसते मराठ्याच्या अंमलबजावणी नका करून देऊ. यांचं काय काय मला माहीत झालं 20 दिवसात आचारसंहिता लागली, यांचं सगळं बेरडाच बाहेर काढितो. हा काय आहे नाही, मला आता बोलता येणार, मी म्हणलो नाही मला राजकीय बोलायचं नाही.
मुख्यमंत्र्याची लाडक्या बहिणीला तुमच्या भाषेत दोन शब्द सांगा.
मला ते लाडक्या बहिणीच नाही माहीत, पण एक लाडका भाऊ सांगतो मी. माझ्याकडे एक संभाजीनगरला परवा दिवशी माणूस आला, काही कागदपत्र आपल्याकडे समोर ठुले करते ठुले ना, त्याने काय केलं, महिला म्हणून माणसाने फॉर्म भरला.